सांगलीमध्ये पुराची पातळी वाढत असताना मगरमच्छ कॉलनी जो नदीकडचा भाग आहे तो भाग अनेक घरांना पाणी या ठिकाणी लागलेला आहे. आपण पाहू शकता हा मगरमच्छ कॉलनीचा हा संपूर्ण परिसर आहे आणि या परिसरातून आपण कृष्णा नदीचं पाणी हे आजूबाजूच्या नाले आणि वस्त्यांमध्ये कशा पद्धतीनं पसरलेलं आहे हे आपल्याला या संपूर्ण परिस्थितीवरून चित्र पाहायला मिळतंय. हा संपूर्ण पट्टा जो आहे तो मगरमच्छ कॉलनीचा पट्टा आहे, गल्ली नंबर 4 आणि या ठिकाणी नदीला लागूनच ही गल्ली असल्यामुळं पहिल्यांदा ही गल्ली बाधित होते आणि आता याबरोबर गल्लीच्या मधोमध असणारे 7 ते 8 घरांना पाणी लागलेलं आहे आणि सुरक्षेच्या कारणास्तव पोलीस यंत्रणा असेल, महापालिका प्रशासन असेल यांनी सर्वांना तातडीनं स्थलांतरित केलेलं आहे. याचबरोबर हा जो मार्ग आहे या मार्गावरची सुद्धा सर्व घरं त्यांनी खाली केलेली आहेत आणि सर्वांना सुरक्षेच्या कारणास्तव महापालिकेच्या निवारा केंद्रांमध्ये सुद्धा दाखल केलेला आहे. अजूनही 1-2 फूट पाणी पातळी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्या दृष्टीनं या ठिकाणी सर्व यंत्रणा सज्ज झालेली आहे आणि या भागातील नागरिकसुद्धा मागील पुराचा अनुभव लक्षात घेता वेळीच बाहेर पडत आहेत. नागरिकांचंही सहकार्य चांगल्या पद्धतीनं या प्रशासनाला मिळत असल्यामुळं कोणत्याही प्रकारची जीवितहानी आतापर्यंत या ठिकाणी झालेली नाही. त्याचप्रमाणे जनावरांचीही कुठली हानी या ठिकाणी झालेली नाही. तरीसुद्धा पूरपट्ट्यातील नागरिकांना आमचंही आवाहन आहे की अशी पातळी वाढत चालली असेल तर आपण कोणतीही रिस्क न घेता प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद द्या आणि वेळीच बाहेर पडा. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.